नमस्कार मित्रांनो, तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची या विशेष मोहिमेमध्ये एका नवीन प्रकरणासह आपल्या path Purava चॅनलवरती मी सुमित तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ ही अतिशय महत्त्वाची आहे. तुम्ही थंबनेलवरती सुद्धा बघितलं असेल की ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसेवक किंवा जनमाहिती अधिकारी जे आहेत ते माहिती देत नाहीत म्हणून द्वितीय अपील. तर मित्रांनो, बऱ्याचशा वेळेला ग्रामपंचायतीमधून कोणत्याही प्रकारे माहिती मिळत नाही, मध्ये जाऊन सुद्धा माहिती मिळत नाही आणि या संदर्भात खणखणीतरित्या दुसरं अपील माहिती आयुक्तांकडे कशा पद्धतीने दाखल करू शकतो या संदर्भात महत्त्वाची माहिती देणारी ही व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, ही व्हिडिओ सत्य घटना सत्य परिस्थितीशी आधारित आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या लक्षात येईल की सदरची जी कंडिशन आहे त्या कंडिशनमध्ये कशा प्रकारे आपल्याला माहिती अधिकार अर्ज दाखल करता येईल. तर मित्रांनो, हे नेमकी प्रकरण काय आहे तुम्हाला मागे स्क्रीनवरती दिसतंय. तर या प्रकरणाची माहिती घेण्या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अजिबात विसरू नका. तसेच बेल आयकॉन सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे चॅनलवरती येणारे सर्व नवनवीन अपडेट्स तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिले बघायला मिळतील. तर बघा, या ठिकाणी आपली जी मोहीम आहे तक्रार एकाची आणि जबाबदारी सर्वांची, या मोहिमेअंतर्गत नवीन प्रकरण आपण हाताळत आहोत. ते प्रकरण काय आहे तर बघा, ग्रामसेवक किंवा ग्रामविकास अधिकारी तथा म्हणजेच काय जनमाहिती अधिकारी माहिती देत नाहीत व प्रथम अपिलात जाऊन सुद्धा कोणतेच उत्तर या ठिकाणी मिळाले नाही, माहिती मिळाली नाही. तर थोडक्यात तुम्हाला हा विषय लक्षात आला असेल की बऱ्याचशा वेळेला नुसते माहिती अधिकार अर्ज आपण दाखल करतो, त्यांचं पुढं काहीही होत नाही किंवा दुसरं अपील करायच्या भानगडीत आपण पडत नाही. तर या ठिकाणी या पत्राच्या माध्यमातून, या प्रकरणाच्या माध्यमातून यामध्ये या प्रकरणामध्ये कागदपत्रानुसार वस्तुस्थिती काय आहे याची थोडक्यात आपण माहिती घेऊया. तर दिनांक तुम्ही बघाल नंबर 1 16/3/2024 म्हणजेच मार्च महिन्यामध्ये अर्जदाराने माहिती अधिकार अर्ज ग्रामपंचायतीमध्ये दाखल केला 16/3 तारखेला म्हणजे मार्च महिन्यामध्ये. त्याच्यानंतर 16/4/2024 या ठिकाणी 16 तारखेला जनमाहिती अधिकाऱ्याचे म्हणजे ग्रामसेवकाचे 30 दिवस पूर्ण झाले. त्या 30 दिवसाच्या आतमध्ये त्यांनी माहिती द्यायला हवी होती, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारचे उत्तर दिले नाही. त्याच्यानंतर पुढचा अर्जदाराचा विषय सुरू झाला की अर्जदाराला पुढचे 30 दिवस मिळतात की त्याने त्या 30 दिवसामध्ये प्रथम अपीली अधिकारी यांच्याकडे म्हणजेच ग्रामपंचायतीचा प्रथम अपील दाखल करतो आपण विस्तार अधिकारी पंचायत समिती यांच्याकडे. म्हणजे विस्तार अधिकारी कोण? विस्तार अधिकारी ग्रामपंचायत तथा प्रथम अपीलीय अधिकारी पंचायत समितीकडे आपण हा प्रथम अपील दाखल करतो. तर त्यामध्ये अर्जदाराने प्रथम अपीली अधिकाऱ्याकडे म्हणजेच विस्तार अधिकारी ग्रामपंचायत पंचायत समितीकडे प्रथम अपील अर्ज दाखल केला. कधी? 18/4/2024 रोजी. या ठिकाणी विहित मुदतीमध्ये संबंधित जे अर्जदार आहेत त्यांनी प्रथम अपील दाखल केला. त्याच्यानंतर प्रथम अपील अधिकाऱ्याकडे मुदत राहते की 30 दिवसामध्ये सदरचा अपील हा लवकरात लवकर त्यांनी निकाली काढायचा आहे की 18/5 तारखेपर्यंत प्रथम अपीली अधिकारी यांचे 30 दिवस पूर्ण झाले, त्यात कोणत्याही प्रकारचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही. त्याच्यानंतर 90 दिवसामध्ये आपल्याला दुसरं अपील दाखल करण्याची संधी असते ती माहिती आयुक्तांकडे. या ठिकाणी अर्जदाराकडे माहिती आयुक्तांकडे 90 दिवस मिळतात दुसरं अपील दाखल करण्यासाठी. तर या संदर्भात अपील कशा पद्धतीने आपण दाखल करू शकतो आणि कशा पद्धतीने कायद्यातील तरतुदींचे भंग हे जनमाहिती अधिकाऱ्यांनी केले आहे तसेच प्रथम अपीली अधिकाऱ्यांनी केले आहे, त्या संदर्भात पुढे कशा प्रकारे आपण ॲक्शन घेऊ शकतो, तक्रार करू शकतो, या सर्व प्रश्नांची उत्तरं थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून आज मी तुम्हाला देणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी मागे स्क्रीनवरती तुम्हाला दिसतंय mahiticha adhikar अधिनियम 2005 कलम 19(3 प्रमाणे दुसरं अपील. तर या ठिकाणी आपण हा दुसरा अपील अर्ज ड्राफ्टिंग केलेला आहे. या ठिकाणी बघा 20 रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प तुम्हाला लावायचा आहे आणि हा अर्ज आपण माननीय राज्य माहिती आयुक्त खंडपीठ नाशिक या ठिकाणी फाईल केलेला आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचे तर खंडपीठ वेगवेगळे आहेत, कोकण खंडपीठ असेल, या ठिकाणी नागपूर खंडपीठ आहे, पुणे खंडपीठ आहे, नाशिक खंडपीठ आहे. तर आपण कोणत्या विभागामध्ये मोडतो त्यानुसार आपल्याला तो दुसरा अपील दाखल करावा लागतो. दुसऱ्या अपिलामध्ये माहिती आयुक्तांचे पत्ते तुम्हाला ऑनलाईन गुगलवरती सुद्धा मिळू शकतात किंवा त्या संदर्भात सुद्धा आपण एक तपशीलवार व्हिडिओ बनवलेला आहे की माहिती आयुक्तांचे पत्ते कुठे कुठे आहेत खंडपीठानुसार. तर या ठिकाणी ती व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता आणि गुगलवरती सुद्धा त्याची माहिती घेऊ शकता. तर या ठिकाणी अपीलकाराचे संपूर्ण नाव, या ठिकाणी जो अर्जदार असतो ज्यांनी माहिती अधिकार अर्ज फाईल केला आहे म्हणजे दाखल केला आहे तोच या ठिकाणी अपीलकार आहे, त्याचंच नाव, अर्जदाराचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. अपीलकाराचा पूर्ण पत्ता म्हणजेच अर्जदाराचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच पद्धतीने जनमाहिती अधिकारी याचा तपशील, जनमाहिती अधिकारी कोण आहे तर या ठिकाणी त्याचा तपशील पूर्ण या ठिकाणी लिहायचा आहे. त्याच्यानंतर प्रथम अपीलीय अधिकारी याचा तपशील, प्रथम अपील अधिकारी कोण आहे तर याचा तपशील या ठिकाणी कार्यालयीन पत्ता आणि त्याचं पदनाम व्यवस्थितरित्या या ठिकाणी जसं मी लिहिलंय तसं तुम्हाला लिहायचं आहे. मित्रांनो, प्रथम अपिलाच्या निकालाचा दिनांक म्हणजेच काय तर आपण जेव्हा पंचायत समितीमध्ये प्रथम अपीली अधिकाऱ्यांकडे प्रथम अपील दाखल केलं त्यावेळेला आपल्याला तो निकाल मिळाला का, निकाल मिळाला असेल तर निकालाचा दिनांक आपल्याला टाकायला लागतो, परंतु आपल्याला काहीच रिस्पॉन्स मिळाला नाही, काहीच निकाल मिळाला नाही, पत्रव्यवहार काहीच केला नाही त्यांनी, म्हणून निर्णय झाला नाही, अशा प्रकारचे या ठिकाणी मी शब्द टाकलेला आहे. दुसरं बघा, दुसरे अपील दाखल करण्याचा अंतिम दिनांक या ठिकाणी आपल्याला जो पहिला अपील मी मागाशीच तुम्हाला चार्टनुसार दाखवलो की कशा पद्धतीने डेडलाईन असतात, म्हणजे कालमर्यादा असतात. माहिती अधिकार अर्ज दाखल केल्याच्या नंतर, त्याच पद्धतीने प्रथम अपील दाखल केल्याच्या नंतर 90 दिवसामध्ये या ठिकाणी आपल्याला जर काही रिस्पॉन्स प्रथम अपील अधिकाऱ्याकडून मिळाला नाही तर आपल्याला पुढं त्यांचा टाईम लिमिट संपल्याच्या नंतर आपल्याला पुढं 90 दिवस मिळतात. त्या 90 दिवसामध्ये आपल्याला द्वितीय अपील दाखल करायचा असतो. या ठिकाणी द्वितीय अपील दाखल करण्याचा अंतिम दिनांक या ठिकाणी मी लिहिलेला आहे. तशाच पद्धतीने दुसरे अपील करण्याचे प्रयोजन काय, तर बघा, जनमाहिती अधिकारी कायद्यातील तरतुदीनुसार माहिती देत नाहीत. प्रथम अपीली अधिकारी यांनी सुनावणीच घेतलीच नाही व कोणत्याही प्रकारची माहिती मिळाली नाही. त्यामुळे माहिती अधिकार अधिनियम 2005 मधील तरतुदीनुसार माननीय ग्रामसेवक तथा जनमाहिती अधिकारी व माननीय प्रथम अपीली अधिकारी तथा माननीय विस्तार अधिकारी ग्रामपंचायत पंचायत समिती यांना जास्तीत जास्त दंड व त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई व्हावी. अशा प्रकारचं आपलं प्रयोजन म्हणजे काय, आपला उद्देश काय, आपण का, कारण काय आपलं दुसरं अपील दाखल करण्याचं, ते या ठिकाणी आपण लिहिलेलं आहे. त्याच्यानंतर माहितीचा तपशील, या ठिकाणी माहिती अधिकार अर्ज जोडित आहे. सदर अर्जात आवश्यक माहितीचा तपशील नमूद केलेला आहे. मित्रांनो, मागची ह्या प्रकरणासंदर्भात जेवढे डॉक्युमेंट आपल्याकडे आहेत ते सर्व डॉक्युमेंट आपल्याला या ठिकाणी जोडावे लागतात. तसेच या ठिकाणी तुम्ही बघाल माहितीशी संबंधित विभाग, माहितीशी संबंधित कोणता विभाग आहे ते विभागाचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. अपीलकाराची सही या ठिकाणी मारायची आहे, अपीलकाराची सही. त्याच्यानंतर पुढे या ठिकाणी तुम्ही बघाल तर ठिकाण, दिनांक आणि सोबत काय तर माहिती अधिकार अर्ज आणि प्रथम अपीली अर्ज. आपल्याला याच्या पलीकडं त्यांच्याकडनं काहीच मिळालं नाही, म्हणजे काय तर सुनावणीची नोटीस त्यांनी काही सुनावणीला बोलवलं पण नाही आणि आपल्याला कोणताही कागदोपत्री रिस्पॉन्स पण दिलेला नाही. त्यामुळे आपल्याकडे ते काही नाही. आपल्याकडे जेवढं अवेलेबल असेल तेवढं रिसर आपण मध्ये दाखल करायचं आहे. तर मित्रांनो, या प्रकरणामध्ये जनमाहिती अधिकारी असतील किंवा प्रथम अपीली अधिकारी असतील त्यांनी कोणकोणत्या कायदेशीर तरतुदींचा भंग केला आहे किंवा शासन निर्णयांचं उल्लंघन केलं आहे याची तपशीलवार माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊया, कारण की व्हिडिओ खूप मोठी होऊन जाईल. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण माहिती घेतली की द्वितीय अपील कशा पद्धतीने प्रॉपर दाखल करू शकतो, तसेच द्वितीय अपील दाखल करण्याचा जो टाईम पिरियड आहे तो आपण कशा पद्धतीने काउंट करायचा आहे, कालावधी आहे तो कशा प्रकारे या ठिकाणी समजून घ्यायचा आहे, त्याची तपशीलवार माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओविषयी कोणत्याही प्रकारच्या शंका असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती पहिलं बघायला मिळेल. पुन्हा भेटूया मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.